नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज भाऊबीजेच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे कवी साहित्यिक श्री सोमनाथ कोंडीभाऊ चौधरी, मुक्काम पोस्ट करंदी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची ही कविता. या कवितेचं शीर्षक आहे लेकी आल्या माहेराला. दिवाळीच्या गसनाला लेकी आल्या माहेराला, दिवाळीच्या गसनाला लेकी आल्या माहेराला, विसावल्या सुखावल्या माहेराच्या सावलीला, विसावल्या सुखावल्या माहेराच्या सावलीला, सावलीला सावलीला. आज येगळीच चव टोपल्याच्या भाकरीला, आज येगळीच चव टोपल्याच्या भाकरीला. बंधू गेला ग बाई वावराच्या राखणीला, बंधू गेला ग बाई वावराच्या राखणीला, राखणीला. गेला बाप कोण्या गावा आता आठवणी साऱ्या, गेला बाप कोण्या गावा आता आठवणी साऱ्या. काय चुकलं इठला नाही चुकवल्या वाऱ्या, काय चुकलं इठला नाही चुकवल्या वाऱ्या. दिवा लावतेय आई झालीय लक्ष्मीची येळ, दिवा लावतेय आई झालीय लक्ष्मीची येळ. बंधूच्या ग अंगणात पिल दोन चार खेळ, बंधूच्या ग अंगणात पिल दोन चार खेळ. उवाळीते बंधुराया नाही कसलीच आशा, ओवाळीते बंधुराया नाही कसलीच आशा. मुखी राहू दे कायम गोड प्रेमाची भाषा, मुखी राहू दे कायम गोड प्रेमाची भाषा. दिवाळीच्या गसनाला लेकी आल्या माहेराला, लेकी आल्या माहेराला, विसावाल्या सुखावल्या माहेराच्या सावलीला, माहेराच्या सावलीला.
दिवाळीच्या ग सणाला लेकी आल्या माहेराला, लेकी आल्या माहेराला, लेकी आल्या माहेराला, माहेराला, माहेराला. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून पुरेपूर आनंद घेत राहा, आनंद देत राहा. धन्यवाद, धन्यवाद.